शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज मार्केटमध्ये म्हणजे कापूस दर जो आहे हा पुन्हा एकदा हललेला आहे आणि असे चिन्ह स्पष्ट आहेत की शेतकऱ्यांच्या बाजूने मार्केट अजिबात नाही आहे. जागतिक बाजारपेठेमध्ये जरी मार्केट स्टेबल असेल किंवा मागे पुढे होत असेल तरीही लोकल मार्केट त्याच्यामध्ये खूप मॅटर करतो आणि लोकल मार्केटमुळे सुद्धा जो जागतिक मार्केट आहे तर जागतिक मार्केट हलवण्याचा प्रयत्न केला जात नाही आहे. का तर मार्केट जर हलवलं तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा फायदा जास्त प्रमाणामध्ये होईल, परिणामी व्यापारी जी संघटना आहे ही अडचणीमध्ये सापडू शकते. तर आता काय दर आहेत आजचे, आपण ही आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे याला प्रत्येक वेळचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपण पाहिलं की साधारण पाच दिवसापूर्वी मार्केट त्रेपन्न हजार रुपयावर आलं होतं, जो की ऑलरेडी तीन चार वर्षांचा निच्चांकी दर आहे. म्हणजे तीन चार वर्षामध्ये एवढं मार्केट कधीही खाली आलेलं नाही. तर आता त्रेपन्न हजार जे मार्केट झालं त्याच्यानंतर बावन्न हजार नऊशे रुपये झालं, परंतु आज पुन्हा गठन हे दोनशे रुपयांनी उतरून बावन्न हजार सातशे रुपये एवढं झालं. म्हणजे मार्केट अजूनही उतरल्या जाते. हे जर असंच उतरत राहिलं तर परिस्थिती खूप अवघड होणार आहे. आता याच्या मागं देखील कारण आहेत, कारण लोकल व्यापाऱ्यांनी कापूस खरेदी थोडीशी मंद केली. का मंद केली? तर काप पावसामुळे जो कापूस भिजला आहे या भिजलेल्या कापसामुळं वजन बिलकुल तुटणार नाही, परिणामी त्यामध्ये व्यापाऱ्यांचा तोटा होतो. मग व्यापारी शक्यतो असा कापूस भरत नाही, मग ते आपल्याला ऊन द्यायला सांगतात किंवा त्याच्यातलं मॉइश्चरचं जे प्रमाण आहे हे आपल्याला कमी करायला लावतात. सगळीकडे हीच परिस्थिती असते. जिनिंगमध्ये जरी कापूस नेला तरी हीच परिस्थिती असते, आपल्याला मॉइश्चर त्याचं कमी करावं लागतं. तर अशा परिस्थितीमध्ये जे आपल्याला आज मार्केट पाहायला मिळालं आहे तर दोनशे रुपयांनी गठन आज पुन्हा उतरलं आहे, तर हेही कारण त्याच्यामध्ये एक समाविष्ट आहे. परंतु शेतकऱ्यांच्या बाजूने हे सरकार नक्कीच नाही आहे. खूप लोकांना वाटत असेल हे जागतिक बाजारपेठेवरच आहे, शंभर टक्के जागतिक बाजारपेठेवरच आहे, परंतु लोकल मार्केटसुद्धा त्याच्यामध्ये मॅटर करतात. असं नाही आहे की जे जग सांगेल तेच आप आतमध्ये होईल, कारण असं जर असतं तर मग गठन आयात करायची गरज ही पडली नसती. शेतकऱ्यांनी हा सुद्धा एक मुद्दा समजून घेणं गरजेचं आहे. तर आजचा जो दर असेल साधारण सहा हजार आठशे सहा हजार नऊशे हा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. जो ओला कापूस आहे, ओल्या कापसाला साधारण सहा हजाराच्या दरम्यान कापूस दर पाहायला मिळू शकतो. काही भागांमध्ये साडेपाच हजार रुपये सुद्धा पाहायला मिळू शकतो. तरी शेतकऱ्यांना एक विनंती असेल, कापूस विक्री ही फार काही वाढवू नका, ती थांबून धरा, त्याच्यामध्ये आपला जास्तीत जास्त फायदा आहे. प्रत्येक राज्यामध्ये हीच अवस्था आहे. राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, हरियाणा इकडे तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल, तर या सगळ्या राज्यांमध्ये सेम परिस्थिती आहे. कारण कापूसच कोणत्या राज्यामध्ये शिल्लक नाही आहे. जो आहे तो ओला आहे. अजून पुढे काही निघणार आहे तो थोडाफार आहे. म्हणजे कापूस यावर्षी खूप कमी प्रमाणामध्ये आहे, त्यात काही वावगं नाही, परंतु त्या प्रमाणात कापसाला दरसुद्धा नाही आणि ही खूप मोठी शोकांतिका आहे. तर मित्रांनो, साधारण सहा हजारापासून सात हजारापर्यंत दर आपल्याला पाहायला मिळतील. जी अकोट बाजार समिती आहे, तर अकोट बाजार समितीमध्ये फार तर साडेसात हजारापर्यंत दर जाऊ शकतात, त्याच्या पलीकडे दर आपल्याला पाहायला मिळणार नाही आहेत. तर रोज अपडेट तुम्हाला येत राहील. कापूस गठन या दोन्हीबद्दल जो रेट असेल तो तुम्हाला आपल्या व्हिडिओद्वारे कळवला जाईल. त्यामुळे आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.